नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सारंग सुद्धा तेथे आलेला असतो. तेव्हा तर ऋषिकेश बाहेर उभा असतो आणि आत मात्र जानकी आणि मकरंद यांचं बोलणं सुरू असते. तेव्हा सारंग आता ऋषिकेश जवळ येतो आणि विचारतो की काय रे दादा, काय झालं, तू असं बाहेर का थांबलास? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अरे हा इव्हेंट करणारा आहे ना तो माणूस, आता आज मात्र डोक्यावर पडलेला दिसतो. कालपर्यंत तर तो इव्हेंट करायला तयार होता आणि आज मात्र तो नाही म्हणतोय. तेव्हा आता सारंग म्हणतो की हे बघ, मला काय वाटतं, हे जे काही आहे ना ते सर्व त्या मुलीमुळे होते तर, आणि बघ ना अरे ती आपल्या आयुष्यामध्ये आल्यापासून सगळं काही प्रॉब्लेम होतोय तर. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अरे पण सारंग हा ऋषिकेश आहे ना, तर तो प्रत्येक अगदी प्रॉब्लेमवर सोल्युशन काढत असतो तर, त्यामुळे आता मात्र हा नाही म्हणाला, मी त्याला आपल्या भाषेमध्ये समजावून सांगतो. आणि रणदेवांना नाही म्हणणं तर त्याचं काय होत असतं त्याला कळून देच. तेव्हा आता ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. सारंग म्हणतो की हे बघ दादा, मी काय म्हणतो अगोदर तो काय म्हणतो हे ऐकून घे, आणि त्यांची खूप मोठी चूक होती, परंतु आता येथे आपण लफडं करायला नकोय, आणि तसंही नाना जर आणखीन आपल्यावर उचकले तर मात्र आणखीन प्रॉब्लेम होईल, त्यामुळे आता आपण शांत राहायला हवे. आणि हे बघ आता आपण येथून निघूयात, आपण आपला आपला इव्हेंट करूयात. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की सारंग अरे मी तुला काय सांगितलं होतं ते तुझ्या लक्षात नाही का? अरे हे बघ, अरे मोठमोठ्या इव्हेंट कंपन्याचे ना त्यांचा कॉन्टॅक्ट असतो ॲड एजन्सी सोबत, त्यांच्या मार्फत जरीही आपल्याला दोन ॲड मिळाल्यात तरी सुद्धा आपल्याला खूप फायदा होईल हे लक्षात घे. आणि तेवढ्यात जानकी बाहेर येते. जानकी म्हणते की हो तुझं बरोबर आहे उडान टप्पू, आणि हा इव्हेंट करून तुझा फायदा तर होणार आहेच, आणि चला पटकन डिटेल्स द्या मला, म्हणून जानकी आता त्यांच्याकडे खुश होत पाहत असते. तेव्हा आता सारंग आणि ऋषिकेश तिच्याकडे पाहतात. तेव्हा सारंग विचारतो की काय, तर ऋषिकेश आता जानकीला विचारतो की नक्की, तेव्हा लगेच आता जानकी त्याच्याकडे पाहत असते आणि हो असं म्हणते. तर सारंगला आता ऋषिकेश ते पेपर्स जानकीकडे द्यायला सांगतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे आमची पतसंस्था पुरुषोत्तम रणदिवे यांची पतसंस्था आणि पतसंस्थेमार्फत मला हा इव्हेंट करायचा आहे आणि पुरुषोत्तम रणदिवे हे आमचे वडील आहेत. तर तेव्हा आता जानकी म्हणते की एक सेकंद मी तुम्हाला एक फॉर्म देते, म्हणून जानकी आता तेथून आता फॉर्म घेते आणि ऋषिकेशच्या हातामध्ये तो फॉर्म देते आणि हा फॉर्म भरायला सांगते. त्यानंतर आता इकडे कुरिअर मात्र एक पार्सल घेऊन येतो. आता मात्र तो त्या मॅडमला तेथे सही करायला सांगतो. आता जानकी त्या मुलाकडे पाहते आणि तो मुलगा मात्र त्या प्रियाचा बॉयफ्रेंड असतो. तर जानकीचं त्याकडे लक्ष जाते. जानकी मात्र त्याला ओळखते, कारण जानकीला प्रिया आणि तो एकमेकांना भेटलेले आहे याच्यावरून आता तो नक्की तोच आहे अगदी लक्षात येते. आणि आता तो आपली टोपी सरळ करत असतो. तेव्हा जानकीला अगदी त्याच्या हातामध्ये प्रधान काकांचं जे घड्याळ आहे ना तर ते घड्याळ दिसते तर. आणि आता ते घड्याळ बघितल्यानंतर जानकीला मात्र ते सर्व आठवते की प्रधान काका आणि काकू मात्र ते घड्याळ शोधत होते.
आणि ते घड्याळ मात्र अगदी ह्या मुलाच्या हातात आहे. तर तेव्हा आता जानकीच्या सर्व काही लक्षात आल्यानंतर त्या मुलाचं लक्ष जानकीकडे जाते आणि तो लगेच आता घाबरा घाबरलेला असतो. तेव्हा आता तो मुलगा लगेच तेथून पळ काढतो. तर जानकी त्याच्या मागे जायला निघते, परंतु ऋषिकेश तिला अडवतो की ए अगं जत्रेवाली, तू माझ्या हातामध्ये फॉर्म दिला आणि कुठे निघालीस? तेव्हा आता जानकी म्हणते की एक मिनिट, आणि आता ती डोकून पाहते तर तो मुलगा गायब झालेला असतो. तेव्हा जानकी मात्र आता ह्या उडान टप्पूवर म्हणजे ऋषिकेशवर ओरडते आणि म्हणते की अरे उडान टप्पू, अरे तुला थोडीशी स्पेशल नाही ठेवता येत का? ऋषिकेश तिला विचारतो की अगं पण नक्की काय झालेलं आहे? तेव्हा आता जानकी वैतागून काही नाही असं म्हणते आणि तेथे पेन वगैरे घेऊन अगदी ऋषिकेशच्या हातात रागाने देत म्हणते हा पेन घे आणि फॉर्म भर. तर तेव्हा आता जानकीचं लक्ष सगळं काही आता त्या मुलाकडे असते. जानकीला खूप टेन्शन येते. त्यानंतर आता तो मुलगा बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर प्रियाला फोन करतो. तेव्हा मात्र आता लगेच ही स्वीटी आहे तर ती स्वीटी मात्र फोन घेते आणि त्याला हॅलो म्हणते. आता चोरूनच ती बाहेर बोलायला आलेली असते. तेव्हा तो मुलगा तिला म्हणत असतो की हे बघ स्वीटी, अगं एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर तेव्हा स्वीटी विचारते की अरे कसला घोळ झाला? तेव्हा आता हा सुचित म्हणतो अगं तू तुमच्या घरात राहणारी मुलगी आहे ना, तर ती इथे काम करते. तर तेव्हा आता ही स्वीटी विचारते की काय, कोण, जानकी? तेव्हा तो सुचित म्हणतो की हो ती जानकीच. आणि हे बघ अहो बघ अगं जेव्हा मी पार्सल ते तिकडे द्यायला गेलो होतो तर तिने मात्र माझ्या हातातील जे घड्याळ आहे ना तर ते घड्याळ पाहिले तर आणि बघ अगं ती माझ्याकडे खूप रागाने बघत होते. तर आता हे स्वीटीला सुद्धा खूप टेन्शन येते आणि ती म्हणते की अरे यार तू काय केलंस आणि तू तिकडे काय करत होतास, म्हणून स्वीटी त्याच्यावरच रागवते. त्यानंतर आता इकडे मात्र ऋषिकेश फॉर्म वगैरे भरतो आणि आता सगळे काही डिटेल्स आणि तो फॉर्म जानकीच्या हातात देतो आणि आणखीन काही लागले तर मला सांग. तर जानकी म्हणते की बरं ठीक आहे मी कळवते. आणि तेवढ्यात मात्र जानकी जायला निघते. तर आता ऋषिकेश म्हणतो की ए जत्रेवाली, चप्पलची आयडिया मात्र तू विसरू नकोस. तेव्हा आता सारंगला हसू येते आणि ऋषिकेशला सुद्धा, आणि दोघे आता निघून जातात. तर जानकी त्यांच्याकडे पाहतच असते. तेव्हा जानकीला पुन्हा आता त्या घड्याळाची आठवण होते. त्यानंतर जानकी आता मकरंदच्या कॅबिनमध्ये येते आणि हा त्यांचा फॉर्म आहे आणि ह्या फाईलमध्ये त्यांचे सर्व डिटेल्स आहे आणि तसं काही वाटलं तर मला अगदी फोर्स करा. तेव्हा आता जानकी जायला निघते आणि लगेच मकरंद म्हणतो की जानकी बस जरा. तेव्हा मात्र आता जानकी खुर्चीवर बसते. तर आता मकरंद म्हणतो की हे बघ जानकी, खरं तर हा इव्हेंट मी सोडायला निघालो होतो, परंतु तू मात्र कंपनीचा विचार केला, कंपनीचं नुकसान होऊ नये म्हणून समज तू मला समजवत राहिली, त्यामुळे खरंच कंपनीचा फायदा झाला. तर म्हणून तो आता जानकीला thank you म्हणतो आणि हे बघ जानकी, मगाशी मी जे काही वागलो ना त्याबद्दल सॉरी. तेव्हा आता जानकी म्हणते की अरे ठीक आहे मकरंद, तू किती वेळ सॉरी म्हणशील. मकरंद म्हणतो की माझं जरा एक काम आहे, मी आत्ताच बाहेर जाऊन येतो. जानकी म्हणते की काय आत्ता या वेळेला? म्हणजे एक मिनिट मकरंद, अरे ऋषिकेशचं जे काही आता हे इव्हेंट आहे तर त्याबद्दल आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे आणि हे सर्व कसे करायचे तर त्याचं अगदी ठरवायचं सुद्धा आहे. तर तेव्हा आता मकरंद म्हणतो की मी आल्यानंतर आपण हे सर्व बोलूयात. तर आपले पुण्यातील जे काही इव्हेंट आहे तर त्याबद्दल त्या सगळ्या गोष्टी समजून घे आणि त्यावर आता आपण काय आहे तर अगदी निर्णय घेऊयात. आणि आता मात्र ऋषिकेशच्या इव्हेंटबद्दल मी आल्यानंतर बोलूयात, नक्की आपल्याला काय ठरवायचं आहे. तोपर्यंत मात्र तू आता ह्या दुसऱ्या क्लायंटशी बोलून घे. तर त्यानंतर आता जानकी घरी येते तर घरी आतापर्यंत बकुळा तर ही रडत असते. तेव्हा आता जानकी म्हणते की काकू काय झाले, का रडतात? तेव्हा आता ते काका म्हणतात, प्रधान काका, हे बघ जानकी, अगं तू गेल्यापासून सकाळपासून ही रडत आहे त्या घड्याळासाठी. मी तिला इतकं समजावले परंतु ऐकायला तयार नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा काकू, आपण ते घड्याळ शोधूयात, तुम्ही काही काळजी करू नका, मी तोपर्यंत तुमच्यासाठी चहा टाकते आणि तुम्ही चहा घ्या म्हणजे तुम्हाला फ्रेश वाटेल. तेव्हा आता प्रधान काका हे बकुळाला म्हणत असतात की अगं ते घड्याळ जुनं आहे आणि त्या घड्याळाच्या बाबतीत किती असं मनाला लावून घेशील बरं. एवढ्यात आता ही प्रिया घरी येते. तेव्हा आता प्रिया घरी आल्यानंतर मात्र आता प्रधान काका विचारतात की काय ग, तू कुठे गेली होतीस? तेव्हा आता प्रिया म्हणते की बाबा हे बघा, अहो तुम्ही मंदिरात जात असतात म्हणून ते घड्याळ मी बघण्यासाठी मंदिरात गेले होते. मला असं वाटलं की ते घड्याळ तेथे असेल, परंतु बाबा तेथे सुद्धा ते घड्याळ नाही. तर तेव्हा बकुळा आणखीनच रडत असते आणि तेवढ्यात आता किचनमध्ये आवाज होत असतो, कारण जानकी चहा बनवत असते. आता ही प्रिया रागानेच म्हणते की ती जानकी आली वाटतं. तर काका म्हणतात की हो ती आलेली आहे, तुझ्या आईने मात्र जे अन्नपाणी सोडलेलं आहे तर ते जानकीला सुद्धा नाही बघवलं. तेव्हा आता प्रधान काका हे बकुळाला म्हणतात की अगं थोडंसं तरी काहीतरी खाऊन घे आणि शांत हो. तेव्हा आता लगेच बकुळा जोरात ओरडते की अहो कसं खाऊ, कारण माझ्या वडिलांची ती शेवटची आठवण होती हो, आणि ती आठवण मात्र हरवली ना, आणि मला फरक तर पडतोय आणि तुम्हाला काय फरक पडतो, मला पडतो, म्हणून बकुळा रडत असते. आणि तेवढ्यात आता ही प्रिया आपल्या खिशातून मात्र ते घड्याळ काढते आणि जानकीच्या बॅगमध्ये टाकते, जेणेकरून जानकीने ते घड्याळ चोरलेलं आहे असं मात्र मात्र ह्या प्रियाला करायचे असते, म्हणून ती जानकीच्या पर्समध्ये ते घड्याळ टाकते, जेणेकरून जानकीवर आरोप येईल. आणि पुन्हा आता ते घड्याळ पर्समध्ये टाकून आता ती प्रिया बेडवर आता आनंद जे काही हे काका आहे प्रधान काका त्यांच्याजवळ येऊन बसते. जानकी आता त्यांच्यासाठी चहा घेऊन येते आणि काकूंना म्हणते की काकू किती रडताल बरं, शांत व्हा आणि प्लीज एवढं तुम्ही अगदी रडू नका, तुम्हाला त्रास होईल बरं, आणि तुमचं एकदा खाऊन झाल्यानंतर आपण पुन्हा घड्याळ शोधू, हो की नाही? तेव्हा आता प्र ह्या काकू ऐकायला तयारच नसतात. काकू म्हणतात की नाही, जोपर्यंत मला काही ते घड्याळ मिळत नाही तोपर्यंत मला काहीही खायला नकोच, मी नाही खाणार. तर तेव्हा आता ही प्रिया मुद्दा म्हणते की आई तू घरामध्ये सगळीकडे शोधलं का? तर काकू रडतच म्हणतात की हो अगं सगळीकडे शोधलेलं आहे, तर सगळे घराचे कोपरे मात्र चार चार वेळेस शोधून झाले, तर घरातील कोपरे न कोपरे पाहिले परंतु घड्याळ मात्र मला कुठेही सापडलेले नाही. तेव्हा लगेच आता प्रिया म्हणते की आई तू जानकीच्या पर्समध्ये बघितलंस का? तेव्हा हे ऐकल्यानंतर जानकीला धक्का बसतो आणि राग सुद्धा येतो. ती प्रियाला म्हणते की प्रिया तू काय बोलतेस? तेव्हा आता प्रिया म्हणते की जे काही खरं आहे तर तेच बोलते, कारण आजपर्यंत आमच्या घरामध्ये कधीही अशी चोरी झाली नव्हती, परंतु आज मात्र तू या घरामध्ये आहे, मग अशी चोरी झालीच कशी? तेव्हा आता प्रधान काका सुद्धा मात्र ह्या प्रियावर खूप ओरडतात की गप्प बस म्हणून. तेव्हा आता बकुळा म्हणते की हो ना, काय हरकत आहे तिची पर्स बघायला, अगं कर नाही त्याला डर कशाला म्हणून आता बकुळा काकू सुद्धा रागाने जानकीकडे पाहतात. तेव्हा आता जानकी म्हणते की हो काकू तुम्ही एकदम बरोबर बोलतात, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, आणि हे बघा हरकत नाही, माझी पर्स आहे ना ते तुम्ही तपासू शकता. तेव्हा आता बकुळा म्हणते की हो हो तपासतेस. तेव्हा आता बकुळा लगेच आता ते घड्याळ आहे तर ते जानकीच्या पर्समध्ये शोधायला येते आणि तेवढ्यात आता प्रियाने त्या पर्समध्ये टाकलेलं घड्याळ आहे तर ते बकुळा बकुळाच्या हाताला लागते आणि लगेच ती प्रधान काकांना म्हणते की बघा हो बघा, ह्या हिच्याच अगदी पर्समध्ये घड्याळ सापडले तर. आणि वर काय म्हणते की कर नाही त्याला डर कशाला, आणि बघा कारण आपण जिला घरामध्ये राहायला जागा दिली तर तीच आज चोर निघाली म्हणून आता जानकीच्या अगदी थोबाडात मारायला ती बकुळा हात वर उचलते. तेव्हा आता सनकनी जानकीच्या तोंडात मारणार तोच लगेच जानकी तिचा हात धरते. तेव्हा आता लगेच बकुळा ओरडते की माझा हात तू पकडलास, एवढी तुझी हिंमत वाढलीस का, आणि माझा हात सोड सोड म्हणून बकुळा आता ओरडत असते. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा काकू, मी चोरी केलेलीच नाही तरी सुद्धा माझ्यावर हे आरोप का केले गेले, त्यामुळे जो गुन्हा मी केलेला नाहीच तर त्या गुन्ह्याची शिक्षा मी का भोगायची तर. तेव्हा लगेच आता बकुळा म्हणते की अरे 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 बघ ना, अहो बघा तुमची ही जानकी काय चरचर बोलतेस आणि तिच्याच अगदी पर्समध्ये घड्याळ सापडले तरी सुद्धा आता वर कशी तोंड करून बोलतेस, मात्र तू दाखवलेस तुझे खरे गुण तर दाखवलेस. बकुळा ही प्रधान काकांना म्हणते की बघा बघा तुमच्या मधुभाऊंचे संस्कार, तरीही तुम्हाला मी सांगत होते अनाथ आश्रमातील मुलीला घरी आणू नका म्हणून, कारण बिन आई बापाची पोरगी ही अशीच असते. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर जानकीला खूपच वाईट वाटतं आणि राग सुद्धा आता खूप बकुळा मावशींचा येतो आणि यांना अशीच सवय असते की दुसऱ्याच्या घरामध्ये चोऱ्या माऱ्या करायच्या आणि घर सुद्धा फोडायचं. तर तेव्हा मात्र आता जानकीला खूप राग येतो. जानकी रागाने म्हणते की बास बास करा मावशी, असले आरोप तुम्ही माझ्यावर करू नका. आणि काय हो कुणाला अनाथ म्हणतात? हो आहे मी अनाथ. आणि अनाथ आश्रमात वाढलेली मुलं हे अगदी बिनसंस्कारी असतात, त्यांना संस्कार नसतात असं तुम्हाला कोण म्हटलं बरं? आणि हे बघा माझ्यावर माझ्या मधुभाऊंनी अगदी चांगले संस्कार केलेले आहेत, तर तुम्ही माझे संस्कार काढू नका, तुम्ही तुमची मुलगी आहे ना तिच्याकडे बघा. आता ती प्रियाकडे बोट करते आणि परत जानकी बोलायची शांत होते. तेव्हा मात्र आता जानकी ही अगदी आपलं बोट खाली घेते आणि परत म्हणते की तुम्ही माझ्यावर जो काही चोरीचा आरोप घेतलेला आहे तर तो आरोप खोटा आहे, तर हे मी तुम्हाला सिद्ध करूनच दाखवेल. आता मात्र ती प्रिया समोर येते आणि म्हणते की चोर कोण आहे हे तुम्हाला लवकरच कळेल, त्यासाठी मला प्रियाशी बोलायचं आहे म्हणून आता जानकी अगदी रागाने प्रियाचा हात धरते आणि तिला अगदी बाजूला घेऊन येते. तेव्हा आता बकुळा सुद्धा त्यांच्या मागे जायला निघलेले असते. तेव्हा आता प्रधान काका बकुळाला अडवतात की जरा तू धीर धर, त्यांचं त्यांना बोलून दे आणि खरा चोर कोण आहे हे समजेल. तर त्यानंतर आता इकडे सौमित्र अवंतिकाला येऊन भेटतो. तर अवंतिकाला सर्व काही सांगतो. तेव्हा आता अवंतिका म्हणते की काय बोलतोस, एक मिनिट, म्हणजे तू तुझ्या जी काही आता आहे पतसंस्थेच्या नावावर लेटर हेड बनवलंस का आणि ते पण तू तुझ्या नानांना न सांगतात का? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हो, मला ऋषिकेश दादाने सांगितले होते. तेव्हा अवंतिका म्हणते की अरे काय केलंस, दादाने सांगितलं म्हणून अरे सौमित्र तू काही पण करशील का? अरे सिरियसली तुला काही कळते का? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की अगं हे बघ तसे नाही, कारण यामागे मात्र माझ्या दादाचा हेतू चांगला आहे. तर अवंतिका म्हणते की अरे पण पद्धत चुकीची आहे. तर दादा गुन्हा करतात आणि तू त्यांना हेल्प करतो, त्यामुळे तू सुद्धा एक गुन्हेगारच आहे. तेव्हा आता सौमित्राला राग येतो. सौमित्र म्हणतो की अवंतिका तू गुन्हा गुन्हा का करतेस आणि एक सेकंद, आम्ही काही मोठा गुन्हा नाही करत. तर तेव्हा आता अवंतिका म्हणते की हे बघ, अरे हे मोठं छोटं नसतं, गुन्हा तो गुन्हा असतो. म्हणजे हे बघ, अरे तुम्ही नानांना न सांगता अगदी त्यांच्या नावावर अगदी लेटर हेड काढलेला आहे तर, आणि हा काही कमी मोठा गुन्हा नाही. तेव्हा आता लगेच हा सौमित्र म्हणतो की हे बघ, अगं हा पतसंस्था आहे ना तर ती सुद्धा आमचीच आहे. तर अवंतिका म्हणते की अरे जरीही तुमची असली तरी सुद्धा तुम्ही नानांना काही न कळवता त्यांच्या पतसंस्थेत मात्र इतकं मोठं कर्ज घेता आणि त्याचे काही दुष्परिणाम जे होणार आहे तर ते तुम्हाला माहितीच नाही. तर आता सौमित्र म्हणतो की हे बघ, पतसंस्थेचं मात्र नुकसान नाही होत, जे काही होत आहे तर ते चांगले होते, पतसंस्थेची ऍडच होत आहे तर त्या नुकसान असं काही होत नाही. तेव्हा आता अवंतिका म्हणते की अरे हे सगळं तुम्ही नानांना विचारून सुद्धा शकत होतात आणि त्यानंतर मात्र काही प्रॉब्लेम आलेला नसता. मला एक गोष्ट सांग, अरे सौमित्र तू लॉ करतो आणि स्वतःच मात्र इतकी मोठी चूक करतो तर. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हे बघ अवंतिका, तर अवंतिका म्हणते की हे बघ अरे सौमित्र, मला तुला कसलंही गिल्ट द्यायचं नाही आणि किंवा मला हे सुद्धा म्हणायचं नाही की ऋषिकेश दादाचं इंटेन्शन चुकीचं आहे. तर अरे माझं काही म्हणणं नाही, परंतु मला काय वाटतं आणि जर हा इव्हेंट झाला नाही आणि ज्या लोकांनी हे इव्हेंटसाठी पैसे दिलेले आहेत लोक मात्र अगदी पतसंस्थेच्या ऑफिसमध्ये जाऊन पोहोचले तर तेव्हा मात्र तू काय करणार आहे? हे बघ, तू तर यामध्ये स्वतः अडकणार आहे, परंतु ऋषिकेश दादा सुद्धा अडकतील की जे ह्या पतसंस्थेसाठी इतकं सर्व काही करत आहे तर हा इव्हेंट होण्यासाठी, आणि हे सर्व माहिती होऊन नाना कसे रिॲक्ट होतील हे सुद्धा अगदी तू विचार करायला हवा होता. तेव्हा मात्र आता याचे परिणाम काय होतील याचा विचार कर. तर आता लगेच हा सौमित्र म्हणत असतो की अगं याचा विचार तर मी केलाच नव्हता आणि खरंच मी आता ऋषिकेश दादाचं ऐकून हे सर्व करायला नको होतं. खरंच thank you so much. मी आता जातो आणि दादाशी जाऊन बोलतो, कुठलाही घोळ व्हायला नकोय. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याला मकरंद सगळे काही डिटेल्स आणून देतो. तर ऐश्वर्या म्हणते की घोळ तर आता होणारच आणि मकरंदला म्हणते की thanks, खरंच तुम्हाला सगळे काही डिटेल्स आणून दिले त्याबद्दल. तेव्हा आता मकरंद म्हणतो की हे बघ अगं ऐश्वर्या, मी तुला डिटेल्स तर आणून दिलेत, परंतु प्लीज माझं नाव कुठेही यायला नकोय.
ऐश्वर्या अगदी मकरंद जवळ येऊन बसते आणि म्हणते की हे बघ, तुला माहिती आहे का मॅप, अरे त्या लोकांनी खूप मोठा एक घोळ घालून ठेवलेला आहे. एका पतसंस्थेच्या नावावरती आता खोटं हेड घेऊन ती देणग्या घेतलेला आहे आणि ह्या इव्हेंटसाठी अगदी लोकांकडून पैसे सुद्धा घेतलेले आहेत. तर आणि आता मात्र तुम्हाला जे काही डिटेल्स दिलेले आहे तर ते डिटेल्स आहे तर ते माझ्या डॅडाला देईल आणि त्यानंतर माझे डॅडा बघतील की त्यांना काय करायचं आहे ते. त्यामुळे तू आता बघतच राहा की त्या ऋषिकेशचा इव्हेंट मी कसा हुडकडून लावते तो. त्यानंतर आता इकडे जानकी प्रियाच्या हाताला धरते आणि तिला बाहेर घेऊन येते. प्रिया रागाने आपला हात अगदी तिच्या हातातून काढते आणि तिच्यावर रागावते. आणि आता चोराच्या उलट्या बोंबा म्हणजे प्रिया मात्र आता जानकीवर आरोप करत असते की तू स्वतः चोरी केली आणि त्यात मला का अडकवतेस. तेव्हा आता जानकी म्हणते की काय ग, मी चोरी केलीस का? अगं तुझ्या बाबांचं जे घड्याळ आहे तर ते माझ्या पर्समध्ये आलेच कुठून? घड्याळ कुठे होते, कुणाकडे होते हे मला चांगलंच माहिती आहे तर, आणि हे बघ कसं काय करायचं ते मला माहिती आहे. आणि जर मी ठरवले तर ते घड्याळ तुझ्याकडे आणि काका काकूंकडे म्हणजे माझ्या पर्समध्ये कसे आले हे मी त्यांना लगेच सांगू शकते. आणि मी ते आत्ता नाही सांगू शकत, कारण या घराला मी आपलं मानते, त्या घरातील माणसांना आपलं मानते. नात्यांचं महत्व काय आहे हे मला कळतंय. एका मुलीने मात्र तिच्या आईच्या नजरेत पडावं असं मला नाही वाटत. तरी सुद्धा तुझी जर इच्छा असेल तर ते सुद्धा मी करायला तयार आहे. तर दाखवू का मी त्यांना सीसीटीव्ही फुटेज? आणि आता झालेला गोंधळ कसा मिटवायचा आणि इथून पुढे कसं वागायचं हे तू तू ठरवायचं. आणि तेवढ्यात बकुळा आणि काकाही बाहेर येतात. तर बकुळा जानकीवरच आरोप करते आणि म्हणते की काय ग, माझ्या लेकीला का सुळावर नेतेस आणि तिला अशी हाताला धरून तू बाहेर का घेऊन आलीस? तेव्हा आता जानकी लगेच म्हणते की काकू हे बघा, जे काही सांगायचं असेल तर ते प्रिया सांगेल. तेव्हा आता लगेच बकुळा म्हणते की ती काय सांगेल आणि हे बघ प्रिया बाळ, तू पोलिसांना फोन कर. तेव्हा आता जानकी म्हणते की हो प्रिया कर फोन, बोलव तू पोलिसांना आणि त्यांना सांग की चोरी कोणी आणि कशी केली ते. तेव्हा आता प्रिया खूपच घाबरते आणि बकुळा म्हणत असते की अगं प्रिया कर फोन, लाव फोन म्हणून. तेव्हा आता प्रिया म्हणते की आई जरा थांब, अगं हे बघ बाबांचं जे काही घड्याळ आहे ना तर मीच ते जानकीच्या पर्समध्ये टाकले होते आणि ते विसरून गेले. तेव्हा आता हे ऐकून बकुळा म्हणते की काय बोलतेस प्रिया, ते घड्याळ तू तिच्या पर्समध्ये टाकले का? तर प्रिया म्हणते की हो, कारण काय झालं की माझं घड्याळ आहे तर ते तिला दुरुस्त करायला द्यायचं होतं, परंतु चुकून मात्र मी बाबांचं घड्याळ तिच्या पर्समध्ये टाकले तर, आणि त्याचीच आठवण ती मला आता करून देत होती. तर तेव्हा आता जानकी लगेच काकूंना म्हणते की आता कळाले का तुम्हाला की माझ्या बधवांचे संस्कार वाईट नाही म्हणून, मी चोरी केली नव्हती, आता तरी पटते ना तुम्हाला? तेव्हा आता बकुळा प्रियावरच रागवते आणि प्रियाला म्हणते की आज तुझ्यामुळे ही पोरगी आहे ना ती माझ्याशी तोंड वर करून बोलते, तर पुन्हा असला मूर्खपणा करू नको, मी तुला सांगून ठेवते. तेव्हा आता प्रिया खाली मान घालते आणि आता बकुळा तिला म्हणते की चल माझ्यासोबत. आणि आता प्रिया आणि बकुळा आत जातात तर जानकीने प्रधान काका उभे असतात. तेव्हा आता जानकी तिथे स्टूलवर बसते. तर आता काका हे कौतुक करत म्हणतात की जानकी बेटा, अगं तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे. तर पहिल्यांदा मात्र कोणीतरी माझ्या बायकोची बोलती बंद केली तर, आणि पहिल्यांदा मात्र तिला स्वतःहून आज खाली मान करून जावं लागलं तर, आणि हे सगळं तू करून दाखवलं.
आणि तुझ्याकडे बघून आज मला अक्षी खात्री पटली की जे काही सज्जपणा जर असला तर कुणालाही घाबरण्याची गरज नसते. आणि हे बघ जानकी, अगं तुझ्या समजूतदारपणा तर आहेस, पण त्यापेक्षा मात्र अगदी जो काही आपला खरेपणा आहे तर ते सिद्ध करण्याची जिद्द सुद्धा आहे, तर ती जिद्द मात्र मला फारच आवडली. त्यामुळे हे बघ बाळा, मला विश्वास आहे की ज्या घरात तू जाशील तर त्या घराचं तू नंदनवन करशील आणि काळजी करू नकोस, असे बोलून आता काका आत जातात. त्यानंतर आता इकडे सौमित्र मात्र ऋषिकेश आणि सारंगला समजावत असतात की जे काही आपण केलेलं आहे तर ते चुकीच्या पद्धतीने केले, तर आपण ह्या अशा खोटं बोलून देणग्या घेतल्यात हे जर कुणाला कळले तर आता हे सर्व आपल्या अंगाशी येऊ शकतं. आणि हे बघ दादा याला फॉर्जरी म्हणतात आणि त्याच्या नावाखाली मात्र आपल्याला खूप मोठी शिक्षा सुद्धा होऊ शकते. आता हे सर्व ऐकून सारंग सुद्धा खूप घाबरतो. सारंग म्हणतो की अरे दादा तू काय बोलतोस, हे असलं बोलून प्लीज तू आम्हाला घाबरू नकोस. तेव्हा सौमित्र म्हणतो की अरे मी तुम्हाला घाबरत नाही तर तुम्हाला ऑन करतोय. तेव्हा ऋषिकेश दादाला म्हणतो की हे बघ दादा, हे जे काही सुरू आहे ना ते प्लीज थांबव. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अरे काय बोलतोस, अरे तू वेडा आहेस का, गोष्टी किती पुढे निघून गेलेल्या आहेत, तू इतकी काळजी करू नकोस, तू विचार करतो तसं काहीही होणार नाही. तर तेव्हा सौमित्र म्हणतो की दादा अरे तू कोणत्या कॉन्फिडन्सवर बोलतो, जर हे कुणाला कळले तर आपल्या तिघांची सुद्धा वाट लागेल रे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ किती काही झाले तरी आपला इव्हेंट सक्सेसफुल होणार म्हणजे होणारच. सारंग म्हणतो की हो तर. आणि हे बघ अरे सौमित्र तू बाकीच्या गोष्टींचा विचार करू नकोस. आणि सारंगला विचारतो की आपल्या अकाउंटवर जे पैसे येणार होते ते आले का? तेव्हा सारंग म्हणतो की हो आलेत. आणि आता मात्र ऋषिकेश खुश होऊन म्हणतो की आता सगळं काही लवकर होईल आणि पुढच्या आठवड्यातच मात्र आता आपण आपला इव्हेंट उरकून टाकूयात. तर तेव्हा सारंग म्हणतो की हो चालेल. आणि तिकिटांचं काय? तर ऋषिकेश म्हणतो की अरे तिकीट तिकीट तर अशी विकली जाते, आपल्या पतसंस्थेच्या नावाने आपण हा इव्हेंट करतोय, मग मी तुला सांगतो की तिकीट ही विकली जातीलच. आणि हे बघ जर आपली सगळी तिकीटं विकली गेली तर आपल्याला खूप काही पैसा मिळेल आणि ते तिकीट विकून जे काही पैसे आलेले आहेत ते पैसे आपण नानांना देऊन टाकू, म्हणजे आईच्या मागे जे काही नानांची कटकट आहे तर ते नाही करणार. तर तेव्हा सौमित्र म्हणतो की अरे नानांना पैसे देण्या अगोदर जर हे सगळं काही नानांना कळाले तर काय करायचं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अरे नानांना काही कळणार नाही, एक मोठा भाऊ म्हणून थोडा तरी माझ्यावर विश्वास ठेव. तर सौमित्र म्हणतो की हे बघ अरे प्रश्न विश्वासाचा नाही, तर मला एवढंच म्हणायचं आहे अरे आपण जे काही करतो ना तर एक खूप मोठा गुन्हा आहे. तेव्हा तर ऋषिकेश म्हणतो की अरे आपण कुठे गुन्हा करतो, आपण लोकांच्या भल्यासाठी आणि त्यांच्या आनंदासाठीच हे सर्व करतो ना. अरे गावातील तरुण पोरं बघ ना, अरे किती प्रॅक्टिसला लागलेली आहे, किती खुश आहे ते मुलं. विचार कर यातीलच कोणीतरी एखादा सचिन तेंडुलकर होईल आणि ते लोक मात्र आपलंच नाव घेतील उद्या. काहीतरी असं गुन्हा बिना करू नकोस. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हे बघ दादा, अरे कळून न कळल्यासारखं कळू करू नकोस. तेव्हा सौमित्र पुन्हा म्हणतो की खरंच मला भीती वाटते. ऋषिकेश त्याला म्हणतो की तुझ्या भीतीला माझं नाव सांग आणि चुटकी वाजवत तुझी भीती अशी गायब होईल असे आता त्याला उत्तर देतो. त्यानंतर आता इकडे रात्र झालेली असते आणि ऋषिकेशची बाईक आहे ते बाहेर लावलेली असते आणि आता मात्र मकरंद अगदी चोरासारखं तिथे येतो आणि जानकी मात्र ह्याच सीटवर बसलेली होती, ह्याच गाडीच्या तुझ्या मागे, म्हणून त्या गाडीचं जे काही सीट आहे तर तो चाकूने फाडतो आणि त्यावर पेट्रोल वगैरे टाकून ती गाडी आता पेटून देतो. आणि तेवढ्यात आता लगेच आपलं तोंड वळवतो आणि आता घराची लाईट लागते. आता गुलाबदादा बाहेर येतात तेव्हा आता मकरंद खूप घाबरतो आणि तो तेथून पळ काढायला लागणार. तोच गुलाबदादा त्याला पाहतात, परंतु त्याचा चेहरा तिकडे असतो. तेव्हा आता धावतच मात्र गुलाबदादा आत येतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुलाबदादा अगदी ऋषिकेश दादा सारंगदादा म्हणून ओरडत आत येतो. ऋषिकेश सारंग बाहेर पळतच येतात आणि काय झालं गुलाब असं विचारतात, तर समोर त्याची बाईक आहे तर ती अगदी जळत असते. आता ऋषिकेश इतका भडकलेला असतो की हे जे नाही कोणी केलेलं आहे त्याला मी नाही सोडणार. त्यानंतर मात्र मकरंद हा जानकीला सांगतो की ऋषिकेश हा फ्रॉड आहे, ज्या पतसंस्थेच्या नावाखाली त्याने जे काही लेटर केलेलं आहे ना, सबमिट केलेली आहे ती सगळी खोटी आहे. तर आता हे देणग्या देणारे जे काही लोक आहेत तर ते आता रणदिवेंच्या घरात येतात. तेव्हा सुमित्रा विचारते की काय केलं माझ्या ऋषिकेशने. तेव्हा तो त्यातील एक माणूस म्हणतो, तुमच्या ऋषिकेशने आम्हाला फसवले, तुमच्या पतसंस्थेच्या नावाखाली त्याने आमच्याकडून देणग्या घेतल्या. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर आता घरातील सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि ऋषिकेश मात्र हे सर्व पाहतो. आता हे सगळं काही मकरंदने केलेलं असतं. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.